स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना पूर्ण करा, निवडणूक आयोगाची राज्य सरकारला सूचना. तर सरकार याच आठवड्यात प्रभाग रचना आयोगाला देण्याची शक्यता. चार महिन्यात साऱ्या निवडणुका पूर्ण करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदेंच्या मुलीच्या लग्न सोहळ्याला एकनाथ शिंदे उपस्थित राहणार. याच लग्न सोहळ्याला संजय राऊतही उपस्थित राहणार. कोण कोणाच्या लग्नाला येतं हा राष्ट्रीय विषय नाही. मंगल कार्यामध्ये कोणी कोणाला आशीर्वाद द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न, संजय राऊतांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकमध्ये मुक्कामी, पुतण्याच्या लग्नासाठी खास नाशिक दौरा. तर साईबाबा हॉस्पिटलचाही फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन. शिवाय इतर काही कार्यक्रमांनाही लावणार उपस्थिती. लग्नासाठी मराठा समाजाची आचारसंहिता जाहीर. दोनशे लोकांमध्ये लग्न पार पाडा आणि हुंडा बंद करा, आचारसंहितेत नमूद. राजेंद्र हगवणेचे मेहुणे जालिंदर सुपेकरांच्या काळामध्ये शस्त्र परवान्यांची खैरात, चारशेहून अधिक शस्त्र परवाने वाटल्याचं समोर. माझी फॉर्च्युनर त्यातली नाही. करमाळामधील सामाजिक कार्यकर्ते अतुल खुपसे यांनी हगवणे प्रकरणानंतर चक्क गाडीवरच लिहिला मजकूर. सध्या सोशल मीडियावर त्याची जोरदार चर्चा. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी पुन्हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार. आठ मे रोजी पाथरीत अजित पवारांच्या उपस्थितीत करणार प्रवेश. बाबाजानी दुर्राणी यांनी फेसबुक पोस्ट करत दिली माहिती. लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक चुका झाल्यात, सरसकट सर्वांना लाभ देणं चुकीचं होतं, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची कबुली. तर योजनेतील अर्जाच्या पडताळणीचं काम सुरू असून गरजू आणि पात्र महिलांना लाभ दिला जाईल असंही स्पष्ट. विद्यार्थ्यांना आता पहिलीपासून सैनिकी शिक्षणाचे धडे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची एका कार्यक्रमात घोषणा. माजी सैनिक, क्रीडा शिक्षक आणि एनसीसीचे शिक्षक देणार सैनिकी शिक्षणाचे धडे. कलियुगातील मुघलांच्या वंशजांनी पुन्हा एकदा गरळ ओकली. आमदार महेंद्र थोरवेंनी सुनील तटकरेंवर केलेल्या टीकेला राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपेंचं प्रत्युत्तर. बकरी ईदला बकऱ्याची कुर्बानी देणं थांबवा, विश्व हिंदू परिषदेची मागणी. सरकारनं बकरी ईदला होणारी गोवंशाची हत्याही थांबवण्याची विहिपचे maharashtra गोवा प्रांतमंत्री गोविंद शेंडे यांची सरकारकडे मागणी. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील देवनार पशुवधगृहामध्ये जवळपास दीड लाख बकरे आणल्याची माहिती. खासदार वर्षा गायकवाड, ज्योती गायकवाड, आमदार अस्लम शेख, अमीन पटेल ही उपस्थित राहणार. मत्स्य व्यवसाय विभागाच्या सहाय्यक आयुक्तांवर मासे फेकल्याचं प्रकरण. नितेश राणे यांची निर्दोष मुक्तता. प्रत्यक्ष साक्षीदार नसल्यामुळे सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा सिद्ध होत नसल्यानं निर्दोष मुक्तता. संजय राऊत मानहानी प्रकरणामध्ये मंत्री नितेश राणेंना दिलासा. राणे यांना न्यायालयामध्ये उपस्थित न राहण्याबाबत सशर्त परवानगी. सिंधुदुर्गातील पोलीस स्थानकामध्ये जात दोन हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन.
चंद्रपूरमधल्या बालाजी हॉस्पिटलची राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष प्रदीप रत्नपारखींच्या कुटुंबियांकडून तोडफोड. डॉक्टरांनी उपचारांमध्ये हयगय केल्याचा रत्नपारखी कुटुंबियांचा आरोप. रत्नपारखींच्या मृत्यूनंतर केली तोडफोड. भाजपा नेते किरीट सोमय्या यांच्या मालेगाव दौऱ्याला सोशल डेमोक्रॅटिक पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विरोध. किरीट सोमय्या गो बॅकच्या दिल्या घोषणा, कार्यकर्त्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगाव महापालिकेचे आयुक्त आणि तहसीलदारांची भेट घेतली. मालेगावमधील जन्मदाखला प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी आयुक्तांशी बंद दाराआड साधला संवाद. ठाण्यामध्ये पडघ्यासह एटीएसची पंधरा ठिकाणी छापेमारी. पाकिस्तानी हेर रवींद्र वर्माच्या अटकेनंतर एटीएसकडून ठाण्यामध्ये तपासाला वेग. छापेमारीमध्ये दोनशे पेक्षा अधिक पोलीस सहभागी. भिवंडीतील पडघा परिसरात असलेल्या बोरिवली गावामध्ये एटीएसची छापेमारी. पडघ्याच्या बोरिवली गावातून चौकशीसाठी अनेकांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती. maharashtra एटीएसचा ठाण्यातील पडघा इथं छापा. दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणामध्ये छापेमारी. सिमी या संघटनेचा दहशतवादी आणि मुंबई सेंट्रल विलेपार्ले मुलुंड स्फोटामध्ये सहभागी आरोपी साकिब नाचनच्या घरावरही छापे. पाकिस्तानी हेरगिरी प्रकरणामध्ये ठाण्यातील आरोपी रवींद्र वर्माची पोलीस कोठडी आज संपणार. एटीएसची टीम ठाणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आरोपीला हजर करणार. पाकिस्तानमध्ये जाण्यासाठी एलओसी ओलांडणाऱ्या नागपूरमधील सुनीता जमदाडेच्या मुलाला काश्मीरमधून परत आणलं. सुनीतानं एलओसी ओलांडली तेव्हापासून तिचा मुलगा कारगिलमधील बालकल्याण समितीच्या ताब्यात होता. उजनी धरणातून सोलापूरला पाणीपुरवठा करणाऱ्या दुहेरी जलवाहिनीची चाचणी. लांबोटीजवळ सोलापूर मनपाच्या वतीनं नव्या पाईपलाईनचं वॉशआउट. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण रोडवरील ढोरकणमध्ये पाईपलाईन फुटली. आधीच दुष्काळामुळे दहा दिवसातून एकदा पाणीपुरवठा होत असताना पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त उद्या सर्व लोकांनी गोपीनाथ गडावर यावं, मंत्री पंकजा मुंडेंकडून जनतेला आवाहन. यावेळी परंपरेप्रमाणे ढोक महाराजांचं कीर्तन आणि भोजनाचा कार्यक्रम असल्याचंही सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगानं उमेदवारांच्या मुलाखती घेणार. पुण्यात शरद पवार, अजित पवार आणि जयंत पाटलांची बंद दाराआड बैठक. पुण्यातील साखर संकुलात बैठक संपल्यावर तिन्ही नेत्यांमध्ये एकत्र बैठक. शरद पवार, अजित पवार आणि आपल्यामध्ये बंद दाराआड कोणतीही चर्चा झाली नसल्याचं जयंत पाटलांकडून एक्स पोस्टद्वारे स्पष्टीकरण. कृषी क्षेत्रातील एआय तंत्रज्ञानाच्या वापराबाबत बैठक असल्याची दिली माहिती. धर्मासाठी दान केलेल्या जमिनीचा वापर धर्मासाठी व्हावा, जमिनीचा गैरवापर करणाऱ्याला सरकारनं तुरुंगात टाकावं, मात्र त्या जमिनी ताब्यात घेऊन सरकारनं विकणं चुकीचं, वक्फ विधेयकावर आव्हाड यांची प्रतिक्रिया. जामखेड शहरामध्ये हॉटेल व्यावसायिकाच्या मुलावर अज्ञात व्यक्तीकडून गोळीबार. गोळीबारात तरुण गंभीर जखमी, पोलिसांकडून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल.
जामखेड गोळीबार प्रकरण अत्यंत गंभीर. अशा घटनेमुळे शहराच्या शांततेला गालबोट लागत असून नागरिकांना दहशतीत राहावं लागतंय. रोहित पवारांची एक्स पोस्टद्वारे प्रतिक्रिया. या गुंडगिरीला चिरडून टाकावं, पवारांची सरकारकडे मागणी. शेगावमधील संत गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान. यंदा पालखीचं छप्पनावं वर्ष. सहा जुलै रोजी आषाढीच्या दोन दिवस आधी पालखी पंढरपुरात दाखल होणार. किल्ले रायगडावर सापडली ऐतिहासिक वस्तू. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी फेसबुक पोस्टद्वारे दिली माहिती. डागडुजीचं काम सुरू असताना सापडले प्राचीन यंत्र. धारावीतील गोदामामध्ये बुरशीजन्य पदार्थ आढळल्यामुळे झेप्टोचा परवाना निलंबित. अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम यांच्या निर्देशानुसार कारवाई. या प्रकरणामध्ये झेप्टोकडून कोणतीही प्रतिक्रिया नाही. नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमध्ये टोमॅटो उत्पादक आक्रमक. सात महिन्यांपासून अडीच कोटी रुपये थकल्यामुळे झोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडत सुरू केलं ठिय्या आंदोलन. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटो लिलाव बंद पाडल्यानंतर शेतकऱ्यांची सम शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न. यावेळी शेतकरी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक बाचाबाची. धुळ्यामध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत बनावट बियाणं केलं जप्त. जवळपास वीस लाखांचं बनावट बियाणं जप्त. गुजरातहून खाजगी ट्रॅव्हल्समधून आलेलं लाखोंच्या कपाशीचं बनावट बियाणं जप्त. भंडाऱ्यामध्ये धानाच्या आधारभूत किमतीमध्ये केवळ एकोणसत्तर रुपयांची वाढ. स्वामीनाथन आयोगानुसार हमीभाव चार हजार पाचशे जाहीर करावा, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा गोंदियाचे खासदार प्रशांत पडोळेंचा इशारा. अमरावतीतील दर्यापूर तालुक्यामध्ये एका गोडाऊनवर कृषी विभागाकडून छापा. छापेमारीमध्ये प्रतिबंधित असलेल्या एच टी बी टी कपाशीची एक हजार पाचशे पाकिटं जप्त. येवदा पोलिसात गुन्हा दाखल. अकोल्यामध्ये मुदतबाह्य औषधांचा साठा फेकला उघड्यावर. डाबकी रोडवरील धक्कादायक प्रकार समोर. स्थानिक नागरिकांकडून दोषींवर कारवाई करण्याची मागणी. रत्नागिरीमध्ये पुढील दोन महिन्यांसाठी मासेमारी बंद. या कालावधीमध्ये माशांचा प्रजननाचा काळ असल्यामुळे मच्छीमारांचा निर्णय. मासेमारीचा हंगाम संपल्यामुळे हजारो बोटींचा बंदरांमध्ये आश्रय. सोलापूर शहरासह अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूरमधील सतरा गावांसाठी महत्त्वाचा असणारा हिप्परगा तलाव काठोकाठ भरला. या तलावाच्या काठावर मोठ्या प्रमाणावर झाडी वाढल्यामुळे तलावाशेजारील मातीच्या बांधाला धोका, स्थानिकांचा दावा. बीडमधील आष्टी तालुक्यामध्ये मे महिन्यात झालेल्या पावसानं फळबागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. पंचनामे करण्यासाठी प्रशासकीय अधिकारी फिरकलेही नसल्यामुळे शेतकऱ्यांचा संताप. राज्यभरातील खवा व्यावसायिक आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. ॲग्रिकल्चर टॅरिफमध्ये वीज कनेक्शन देण्याचा राज्य सरकारचा मोठा निर्णय. यामुळे खवा उत्पादक आणि शेतकऱ्यांना मिळणार वीज बिलात सूट.
बीडच्या कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी आवक. कांद्याला मालाच्या दर्जानुसार आठशे ते एक हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त. आंबेगावमध्ये लाकडी बराकीमध्ये साठवलेल्या कांद्याला आग, शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांचं नुकसान. अज्ञात व्यक्तीनं पेट्रोल टाकून आग लावल्याची माहिती. याबाबत अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. भंडारा तुमसर महामार्गावर मध्यरात्री बर्निंग ट्रकचा थरार. धावत्या ट्रकला अचानक आग लागल्याचं लक्षात येताच चालकानं समय सूचकता दाखवत ट्रक थांबवल्यामुळे अनर्थ टळला. मुंबई अहमदाबाद महामार्गावर सकाळी वाहतूक कोंडी. ठाणे रोडवरील गायमुखमध्ये कंटेनरचा अपघात झाल्यामुळे ठाणे घोडबंदर आणि वसई रोडवरील महामार्गावर वाहतूक कोंडी. अकोला जिल्ह्यातील पातूरच्या घाटामध्ये प्लास्टिक पाईप घेऊन जाणारा ट्रक उलटला. चालकाचं वाहनावरचं नियंत्रण सुटल्यामुळे ट्रक रेलिंग तोडत थेट दरीत कोसळला. अपघातामध्ये चालकाचा जागीच मृत्यू. नाशिकमधील पेठ रोड परिसरामध्ये एका व्यक्तीची हत्या, अज्ञात लोकांनी हत्या केल्याची माहिती. पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल, पुढील तपास सुरू. भंडाऱ्यामध्ये भरधाव ट्रकच्या कार ट्रकची कारला धडक. अपघातामध्ये पती पत्नी आणि मुलगी गंभीर जखमी. नागपूर कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा बायपास उड्डाणपुलावर झाला अपघात. बीडमधील खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर टेम्पो आणि रिक्षाचा अपघात. या घटनेमध्ये तीन जण ठार तर दोन जखमी झाल्याची माहिती. अपघातातील जखमींवर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू. यवतमाळमध्ये अनधिकृतपणे खतांची वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कृषी विभागाची कारवाई. ट्रकसह खतं असा एकूण सतरा लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. वसईच्या वाळुंज गावामध्ये पाटलांच्या केळीच्या वाडेमध्ये तब्बल चोपन्न किलो पाचशे ग्रॅम वजनाचा फणस. आठ वर्षांपूर्वी लावलेल्या फणसाच्या झाडाला यंदा केवळ तीनच फणस, त्यापैकी दोन फणस तीस ते चाळीस किलोचे तर एकाचं वजन चोपन्न किलो. भंडाऱ्यामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोन शेतमजूर जखमी. लाखांदूर तालुक्यातील कोच्ची शेत शिवारात घटना घडल्याची माहिती. शेतमजुरांनी आरडाओरडा केल्यामुळे बिबट्यानं धूम ठोकली आणि जीव वाचला. चंद्रपुरातील रानटी हत्तींनी ताडोबापर्यंत धडक मारल्याने वनविभाग ॲक्शन मोडवर. रानटी हत्तींवर नजर ठेवण्यासाठी वन विभागाकडून विशेष त्रिस्तरीय पथक स्थापन. देशात कोरोनाचे तीन हजार नऊशे एकसष्ट रुग्ण. गेल्या चोवीस तासात दोनशे तीन नव्या रुग्णांची नोंद, तर मागील चोवीस तासामध्ये कोरोनानं चौघांचा मृत्यू. आरबीआयच्या पतधोरणाची चार जूनला बैठक. रेपो रेटमध्ये होणाऱ्या कपातींवर बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. यानंतर सहा जूनला आरबीआय गव्हर्नर संजय मल्होत्रा पतधोरण जाहीर करणार. आरबीआयकडे अठ्ठ्याण्णव पूर्णांक सव्वीस टक्के दोन हजार रुपयांच्या जुन्या नोटा परतल्या, मात्र अद्यापही सहा हजार एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या दोन हजार रुपयांच्या नोटा बाजारात, आरबीआयची माहिती.
सिक्कीममध्ये भूस्खलनामध्ये तीन जवानांचा मृत्यू. उत्तर सिक्कीममधल्या छाटन भागामध्ये घडली दुर्घटना. लष्करी छावणीवरील भूस्खलनानंतर नऊ जवान अजूनही बेपत्ता. राजीव शुक्ला बीसीसीआयचे कार्यकारी अध्यक्ष होण्याची शक्यता. एकोणीस जुलैला रॉजर बिन्नींचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत असून बीसीसीआयचा नवा अध्यक्ष सप्टेंबरमध्ये निवडला जाण्याची शक्यता. दक्षिण आफ्रिकेमध्ये होणाऱ्या कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अमरावतीतील बारा धावपटू होणार सहभागी. मॅरेथॉनचे जनक दिलीप पाटलांच्या मार्गदर्शनाखाली बारा धावपटू स्पर्धेत उतरणार. पॅरिसमध्ये फुटबॉल क्लब समर्थकांचा हिंसाचार, दोघे ठार. चॅम्पियन्स लीगमध्ये पीएसजी क्लब चॅम्पियन ठरल्यानंतर हिंसाचार. एकाला चाकून भोसकलं तर दुसऱ्याला गाडी घालून चिरडलं. पाचशे एकोणसाठ क्लब समर्थकांना अटक. ऑस्ट्रेलियन अष्टपैलू खेळाडू ग्लेन मॅक्सवेलकडून एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. टी ट्वेंटीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी निवृत्तीची घोषणा. तेरा वर्षांच्या कारकिर्दीमध्ये मॅक्सवेलनं एकशे एकोणपन्नास एकदिवसीय सामन्यांमध्ये तीन हजार नऊशे नव्वद धावा आणि सत्याहत्तर विकेट्स घेतल्या. यंदाच्या मोसमामध्ये आयपीएलला नवा विजेता मिळणार. तीन जूनला पंजाब विरुद्ध बंगळुरू यांच्यामध्ये आयपीएलची अंतिम लढत. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर रंगणार अंतिम सामना. पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यरची नव्या विक्रमाला गवसणी. आयपीएलमध्ये तीन वेगवेगळ्या संघांचं नेतृत्व करताना तीन वेळा स्पर्धेची अंतिम फेरी गाठणारा आजवरचा पहिलाच कर्णधार.